नमो नमः. संस्कृत वर्ल्ड क्लासेसमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण तिसरा समास पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समास म्हणजे काय, तर त्याच्या हेडिंगमध्ये आपल्याला काय दिसतंय? अव्यय, अव्ययी भाव. अव्ययांचा जिथे अभाव आहे त्याला अव्ययीभाव समास असं म्हणतात. आता अव्ययीभाव समास म्हणजेच त्या शब्दांमध्ये अव्यय येणार झाले, म्हणजे दिलेला शब्द जो असेल त्याला अव्यय लागलेले असणार आहे. त्या शब्दावरून तुम्हाला समजून घ्यायचं आहे की तो अव्ययीभाव समास आहे. जसं मी याआधी तुम्हाला कर्मधारय समास कसा ओळखायचा ते सांगितलं, द्वंद्व समास कशाला म्हणतात तेही सांगितलं. त्याच पद्धतीने अव्ययीभाव समास कशाला म्हणतात, तर त्या दिलेल्या शब्दाच्या समोर अव्यय लागलेला असतो आणि तो अव्यय आपल्याला काढावा लागतो. तो अव्यय काढल्याच्या नंतर तो शब्द कसा लिहायचा ते आपण पाहणारच आहोत, पण तत्पूर्वी अव्यय कोणते लागतात ते समजून घ्यायचे. आता अव्ययाचे अनेक प्रकार आहेत संस्कृतमध्ये. अव्यय म्हणजे धातू साधित अव्यय वेगळे, बाकी अदर जे अव्यय लागतात जसं आणि, परंतु, यथा, तथा हे अव्यय वेगळे. आणि त्याचबरोबर हे जे अव्ययीभाव समास म्हणजे समासामध्ये लागणारे जे अव्यय आहेत, शब्दाच्या आधी लागणारे जे अव्यय आहेत ते वेगळे, ते कोणते आणि किती असतात, हे असे 7 प्रकारचे अव्यय आपल्याला दिसतात. प्रति, यथा, उप, अनु, आ, स आणि निर हे जे 7 अव्यय आहे हे जर का शब्दाच्या सुरुवातीला लागलेले असतील ना तर त्याला अव्ययीभाव समास असं म्हणतात. म्हणजे तो शब्द अव्ययीभाव समास या प्रकारामध्ये मोडतो. आता प्रति म्हणजे काय, जेव्हा आपण म्हणतो प्रतिदिनम तेव्हा आपण त्याची विभक्ती करतो दिने दिने, म्हणजे प्रत्येक दिवशी. प्रतिदिनम, प्रति हा शब्द जर का शब्दाच्या पुढे लागला असेल तर आपल्याला प्रति हे अव्यय काढून टाकावे लागेल, कारण प्रतिचा अर्थ काय आहे, दररोज, नेहमी, आणि या अर्थाचा आपल्याला दुसरा शब्द तिथे द्यायचा आहे. म्हणजे अव्ययीभाव समासामध्ये विग्रह करताना काय करायचं आहे, लक्षपूर्वक ऐका. दिलेले जे अव्यय आहेत ते अव्यय राहणार नाहीत, तो अव्यय आपल्याला काढून टाकायचा आहे आणि त्या शब्दाच्या पुढे याचा अर्थ द्यायचा आहे, तेव्हा तो समास कोणता होईल, अव्ययीभाव समास असा पूर्ण त्याचा सामासिक विग्रह होणार आहे. जर का तुम्ही अव्ययीभाव समास फक्त नाव लिहिलं आणि विग्रहच केला नाही तर म्हणजेच तुम्हाला अव्ययीभाव समास समजला नाही असा त्याचा अर्थ होतो. प्रतिदिनम इथे आपण काय केलं, दिने दिने पुढच्या शब्दाची सप्तमी विभक्ती केली. दिने दिने म्हणजे प्रत्येक दिवशी, म्हणजेच या शब्दाचा अर्थ जो आहे तो त्या पुढच्या शब्दामध्ये आला पाहिजे, अशा पद्धतीने तो शब्द लिहायचा आहे. प्रति म्हणजे दररोज. याची उदाहरणं आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. उदाहरणं सोडवल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल, जास्त चांगल्या प्रकारे कळेल. परंतु अव्यय म्हणजे काय, या अव्ययांचा अर्थ काय ते आधी आपण पाहूया. यथा म्हणजे ज्याप्रमाणे, यथा योग्यम तथा कुरुत, जसे योग्य वाटेल तसे करा, ज्याप्रमाणे तुम्हाला वाटत असेल त्याप्रमाणे तुम्ही करा. यथा म्हणजे ज्याप्रमाणे. आता हे अव्यय आपल्याला काढायचे. काय रूल आहे अव्यय भावाचा, अव्यय अभाव, या अव्यवांचा अभाव करायचा आहे आपल्याला, म्हणजे अव्यय काढून टाकायचे आहे आणि हे काढल्याच्या नंतर याचा सिनॉनिम तुम्हाला द्यायचा आहे.
तर तो सिनॉनिम आपल्याला द्यावा लागेल. हा काढून याच्या जागी शब्द येतो अनुसृत्य किंवा अनतिक्रम्य. जो शब्द योग्य वाटेल तो शब्द पुढील शब्दाच्या समोर तुम्हाला लावायचा आहे. जसं की यथायोग्यम, योग्यम अनुसृत्य, योग्यम अनतिक्रम्य. याचा अर्थ काय आहे? तर ज्याप्रमाणे, जसे जसे तुम्हाला योग्य वाटेल त्यानुसार असा त्या शब्दाचा आपल्याला विग्रह करून लिहायचा आहे. पुढे म्हणजेच यथा काढून टाकायचा आहे, त्याच्या जागी योग्यम सुरुवातीला लावून त्याच्या मागे आपल्याला या दोघांपैकी एक शब्द लिहावा लागेल. हे कंपल्सरी आहे. उप म्हणजे जवळ. आता उपवृक्षम, वृक्षाच्या जवळ मला म्हणायचं आहे. हा शब्द कट होऊन जाणार आहे. वृक्षम, उपवृक्ष म्हणजे वृक्षाच्या जवळ. वृक्ष या शब्दाची षष्ठी विभक्ती करायची. वृक्षस्य समीपम, पुढे हा शब्द आपल्याला जोडायचा आहे, वृक्षाच्या जवळ. का लावायचा आहे? कारण उप हा शब्द आपल्याला काढून टाकायचा आहे. जसा आपण यथा काढला, प्रति काढला, त्याचप्रमाणे उप हा शब्द सुद्धा काढावा लागेल आणि त्याच्या शब्दाच्या समोर आपल्याला समीपम जोडायचा आहे. म्हणजेच काय, तर जवळ. आपल्याला सांगायचा अर्थ तोच आहे. अनु, अनु म्हणजे योग्यतेनुसार. अनुरूपम, रूपस्य योग्यम, रूपस्य पश्चात, रूपाच्या पुढे असा शब्द आपल्याला लिहायचा आहे अनुच्या जागी. हा अव्यय काढून टाकून आपल्याला जसं अनुरूपम, रूपस्य योग्यम म्हणजे रूपाला अनुसरून असा हा शब्द, रूपाच्या पुढे आपल्याला योग्यम हा शब्द टाकावा लागेल, म्हणजे योग्यतेनुसार. काही शब्दांना पश्चात लागतो, काही शब्दांना योग्यम हा शब्द लागतो. त्यानंतर आ, आचे फार कमी शब्द असतात. जसं आ जन्मनः म्हणजे जन्मभर, जन्मपर्यंत, आ जन्मनः तो शब्दच तसा आपल्याला लिहावा लागेल. किंवा जन्मनः प्रभृती, जन्मापासूनच असा त्या शब्दाचा विग्रह आपण सामासिक विग्रह करतो. याचा अर्थ आहे पर्यंत. स, स म्हणजे जसं की आपण म्हणतो सवेगेन म्हणजे वेगासहित, स्पीडने, विथ स्पीड आपण म्हणतो. स म्हणजे विथ, सोबत किंवा सहित, वेगाच्या सहित. स हे अव्यय निघून जाईल आणि पुढे शब्द लागेल सहितम. काय शब्द लागेल? सहितम. वेगेन सहितम. वेग या शब्दाची आपण तृतीया विभक्ती केली आणि पुढे शब्द दिले आहे आपण सहितम. वेगेन सहितम, सवेगम वेगेन सहितम असं. त्यानंतर आहे निर. निर्जलम, एखादा शब्द असेल निर्जलम. निर्जल म्हणजे ज्या ठिकाणी जलाचा अभाव आहे. निर हा शब्द आपण निर हा अव्यय काढून टाकला. कशाचा अभाव आहे? निर्जलम मध्ये जलाचा अभाव आहे. जलस्य अभावः. पुढे याचा शब्द काय लिहायचा आपल्याला? जलस्य अभावः. निर म्हणजे अभाव. तो शब्द काढला आणि त्याच्या जागी त्याच्याच अर्थाचा दुसरा शब्द आपण पुढे टाकला, शब्दाच्या पुढे टाकला. शब्दाच्या समोरचा शब्द काढायचा आहे आणि त्याचा अर्थ आपल्याला त्या शब्दाच्या पुढे लावायचा आहे. म्हणजेच काय? जलस्य अभाव. पण मध्ये जो शब्द आहे त्याची योग्य ती विभक्ती आपल्याला लिहायची आहे. काही ठिकाणी षष्ठी लागते, काही ठिकाणी सप्तमी लागते, काही ठिकाणी प्रथमाच लागते. तर अशा पद्धतीने त्या शब्दाचा अर्थ आपल्याला कळला पाहिजे. याची उदाहरणंही आपण पाहणारच आहोत. ते पुढील भागामध्ये आपण उदाहरणासहित या अव्ययाला समजून घेऊ. तोपर्यंत ही अव्यय काय आहे किंवा या अव्ययांचा अर्थ तुम्हाला कळला आहे का ते मला नक्की सांगा, नक्की कळवा. काही अडचण असेल तर नक्की कमेंटद्वारे मला विचारा. त्याचबरोबर हा व्याकरणाचा जो महत्त्वाचा भाग आहे तो आपल्या मित्रमैत्रिणींना ही लिंक पोहोचवा, त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हा कठीण भाग समजायला मदत होईल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. याच्या उदाहरणासहित आणि त्याचबरोबर समासाच्या पुढच्या प्रकारासोबत आपण लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत नमो नमः.